नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं संडे स्पेशल यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, दोन दिवसांपासून बीड जिल्ह्यातील नव्हे तर महाराष्ट्रातील अनेक घरांमध्ये दुःखाचं सावट आहे. हे दुःख एखाद्या व्यक्तीच्या जाण्यानं व्हावं असंच आहे. अनेक जणांचे फोन येत आहेत, त्यांच्या आवाजातील कंप आणि डोळ्यातील अश्रू थांबता थांबत नाहीयेत. दोन दिवसांपासून घास गोड लागत नाही, घर भरलेलं आहे पण मन लागत नाही, काय करावं तेही सुचत नाही. साहेब गेले तेव्हा मनाची समजूत तरी घालता आली, परंतु ताईंचा पराभव समजून घ्यायला मन तयार नाही. तीन जून रोजी अचानक एका अपघातात साहेब कायमचे निघून गेले आणि काल चार जून रोजी झालेल्या अपघातात ताईंचं नेतृत्व पाच वर्षांसाठी पडद्याआड गेलं. निवडणुकीत एखादा नेता पराभूत झाल्यानंतर जे चित्र बीड जिल्ह्यात पाहायला मिळते ते देशात कुठेही नसेल. बीड लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत पंकजाताईंचा पराभव झाल्यानंतर संपूर्ण जिल्ह्यात जणू काही शोककळा पसरली. पराभवाच्या दुःखाची गडद छाया प्रत्येकाला जाणवते. जो ताईंच्या जातीचा नाही त्याचाही चेहरा खिन्न झालेला दिसतोय. मुंडे साहेबांच्या निधनानंतर स्वप्नभंगाचा जो डोंगर कोसळला होता तीच अवस्था पुन्हा एकदा झाली आहे. फरक एवढाच आहे की उघड्या डोळ्यांनी राजकीय अपघातात एका बलाढ्य नेत्याचा पराभव बीड जिल्हा पाहतोय. आता पाच वर्ष आपण मागे पडलो, चांगल्या नेतृत्वाला मुकलो. आई वडिलांप्रमाणे जिल्ह्याची सेवा करणाऱ्या लेकीला आपण दारातून परत पाठवले. याचे शल्य आता टोचत राहणार आहे. बीड जिल्ह्याच्या निवडणुकीकडे देशाचं लक्ष होतं. हा जिल्हा राजकीयदृष्ट्या करंटा राहावा अशी अनेकांची सुप्त इच्छा राहिलेली आहे, परंतु गोपीनाथराव मुंडे यांनी ही इच्छा त्यांच्या जन्मात कधीच पूर्ण होऊ दिली नाही. त्यांच्या निधनानंतर पंकजाताईंनी बीड जिल्ह्याचं नाव कायम आघाडीवर ठेवलं. यावेळी त्यांना लोकसभा निवडणुकीला उभे करण्यामागचा उद्देश स्वतः पंतप्रधान मोदी यांनी अंबाजोगाईच्या सभेत सांगितला होता. गोपीनाथराव मुंडे यांचे अपूर्ण स्वप्न पूर्ण करण्यासाठी पंकजाला उमेदवारी दिली आहे असं ते म्हणाले. दिनांक तीन जून रोजी मावळलेला सूर्य चार जून रोजी पुन्हा एकदा नव्याने उगवणार होता, परंतु उषःकाल होता होता काळ रात्र झाली. दहा वर्षानंतर दिल्लीच्या तख्तावर पंकजा गोपीनाथराव मुंडे हे नाव पुन्हा एकदा जन्माला येणार तोच नियतीनं घाला घातला. हातातोंडाशी आलेला घास हिसकावून नेला. निवडणुकीतील पराभव ही एक सामान्य प्रक्रिया असते, परंतु ज्यावेळी लाखो लोकांच्या डोळ्यातील स्वप्न एका व्यक्तीच्या पराभवामुळे क्षणार्धात भस्म होत असतील तर तो पराभव नव्हे तर भीषण अपघात असतो. दुर्दैवानं बीड जिल्ह्याच्या नशिबी तीन जून रोजी पहिला अपघात आला आणि चार जून रोजी दुसरा अपघात. या अपघातामागची कारणं हा वेगळा चर्चेचा विषय आहे. पराभव का झाला हे सूर्यप्रकाश एवढं स्वच्छ आहे. जो गुन्हा पंकजाताईंनी कधीच केला नाही त्याची कठोर शिक्षा देण्याचा प्रयत्न झाला. ही शिक्षा होऊ नये यासाठी दुसऱ्या बाजूने वाचवण्याचाही जीवतोड प्रयत्न झाला, परंतु अखेर निरपराध व्यक्तीला शिक्षा भोगावी लागली. लाखाचा पोशिंदा अशा प्रकारे सुळावर चढवला जावा ही फार मोठी शोकांतिका आहे.
पंकजाताई मुंडे यांच्या पराभवामुळे बीड जिल्ह्याचं जे नुकसान झालंय ते कधीच भरून काढता येणार नाही. केंद्रात नरेंद्र मोदी यांचे सरकार स्थापन होत असताना आज कासवगतीनं सुरू झालेला बीड जिल्ह्याचा प्रवास दिल्लीपर्यंत कधी पोहोचणार हा एक प्रश्न आहे. पंकजाताईंचा जर हा राजकीय अपघात टळला असता तर बीड जिल्हा विकासाच्या महामार्गावर आणखी गतिमान झालेला आपण पाहिला असता. मोदी सरकारमध्ये ज्याप्रमाणे गोपीनाथराव मुंडे यांना मंत्रिपद मिळालं होतं, तीच जागा पंकजाताईंची आतुरतेनं वाट पाहत होती. दुर्दैवानं बीड जिल्ह्यातच ताईंना रोखण्यात आलं. परिणामी देशाच्या राजधानीत बीड जिल्ह्याचा झेंडा फडकू शकला नाही. ताईंना मिळालेली मते जरी लाखात असली तरी लेकीची ओटी भरताना माहेरच्यांनी हात आखडता घेतला, याची इतिहासात नोंद झाल्याशिवाय राहणार नाही. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा आणि संडे स्पेशल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.